या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थनार्थ आंदोलन करण्यासाठी आमदार शिवाजी पाटील, आमदार राजेश क्षीरसागर यांच्या डोक्यावर बंदूक ठेवण्यात आली आहे, असा गंभीर आरोप आमदार सतेज पाटील यांनी केला. जिल्हा काँग्रेस कार्यालयात पत्रकारांशी संवाद साधताना ते बोलत होते. गोकुळच्या संचालक वाढीबद्दल त्यांनी स्पष्ट केलं की गोकुळची उलाढाल चार हजार कोटींवरती गेल्यामुळं सहकार नियमानुसार संचालक वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यावरून महायुतीतील टीकाकारांवर त्यांनी तुझं माझं जमेना तुझ्याशिवाय करमेना असा टोला देखील लगावला. जैन मठातील हत्ती वनतारा येथे नेण्याच्या निर्णयावरती टीका करत धार्मिक भावना दुखवण्याचा इशारा देखील त्यांनी दिला. शेतकऱ्यांच्या नुकसान करणारे हत्ती पकडावेत असा सल्ला देखील पाटील यांनी दिला. राहुल व राजेश पाटील राष्ट्रवादीत जाणार असल्याच्या चर्चेवरती ते काँग्रेस सोडणार नाहीत असा विश्वास सतेज पाटील यांनी व्यक्त केला. छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांवरती झालेल्या हल्ल्याचा निषेध करत दोषींवर कारवाई करण्याची मागणी देखील आमदार सतेज पाटील यांनी यावेळी केली.